वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी मात्र शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. कारण की सध्या वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात पक्षाने आरक्षण बचाव यात्रा काढली. या यात्रेला मात्र दादर येथून सुरुवात झाली. त्यांनी वीरभाई कोतवाल यांना अभिवादन करून ही यात्रा पुण्यातील महात्मा फुले वाडा येथे पोहोचली. तिथं प्रकाश आंबेडकर यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना मात्र राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर मात्र गंभीर आरोप केले आहेत. प्रकाश आंबेडकर म्हणाले की शरद पवार यांनी मध्यंतरी म्हटलं होतं की आम्ही समाजाचे दोनशे पंचवीस आमदार निवडून आणू. त्यानंतर ओबीसीमध्ये चलबिचल निर्माण झाली. त्यातून एक समूहाची सत्ता आणायचा प्रयत्न आहे. यातून असं दिसतं की ओबीसीचे आरक्षण कायमस्वरूपी स्थगित करण्याचा डाव आहे. पवारांनी समाज हा शब्द वापरल्यामुळे वातावरण चिघळलं असा आरोप देखील आंबेडकर यांनी केला आहे.